मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road, Sundarkhed, बुलढाणा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
दिव्यांग बोगस प्रमाणपत्र प्रकरण महाराष्ट्रभर गाजवण्यात हॅलो बुलढाणा आणि दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजचा मोठा वाटा आहे. जिल्हा रुग्णालयातून बोगस प्रमाणपत्र देण्यात येत असल्याची पोलखोल केल्यानंतरच 165 दिव्यांग कर्मचाऱ्यांचे प्रमाणपत्र पडताळणीसाठी आदेश देण्यात आले आहे. परंतु दुबळी यंत्रणा यातून काही सत्य बाहेर काढेल असं वाटत नाही, कारण ज्यांनी बोगस प्रमाणपत्र लक्ष्मी दर्शन घेऊन संबंधितांना दिले त्यांच्याकडेच ही पडताळणी आली आहे. पर्यायाने त्यांचे पुन्हा खिसे भरणार आहेत. जिल्हाधिकारी हे गुळाचे गणपती बनले, त्यांचं नेतृत्व कोणी स्वीकारताना दिसत नाही. ते केवळ गुणगौरव सत्कार सोहळ्यात बिझी असतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्यात त्यांना सपशेल यश आले असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात प्रचंड भ्रष्टाचार वाढला. कोट्यवधींच्या भ्रष्टाचारानंतरही अजून रुग्णालय सुधारलेलं नाही. आता दिव्यांग आणि अस्थिव्यंग बोगस प्रमाणपत्राचा विकास बाहेर आला आहे. राज्य सरकारच्या आणि विकास जिल्हा परिषदांसह इतर शासकीय कार्यालय विविध योजनांचा फायदा लाटण्यासाठी बोगस अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्याचे पेव फुटले होते.
फायदे लाटण्यासाठी दिव्यांग आणि अस्थिव्यंग असल्याचे प्रमाणपत्र जोडून शिक्षण विभागासह अनेक अन्य विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांनी हे माप केल्याचे जाणकार सांगत आहेत. शिक्षण विभागामध्ये शासनाची फसवेगिरी करणाऱ्या बोगस शिक्षकांच्या प्रमाणपत्राऐवजी त्यांचे शारीरिक दिव्यांगत्व आणि अस्थिव्यंग तपासणी करणे गरजेचे आहे. ही तपासणी झाल्यास बहुसंख्य शिक्षकांचे आणि इतर कार्यालयातील कर्मचारी आणि त्यांचे पितळ उघडे पडणार असल्याची प्रतिक्रिया आता हाती आली आहे. दरम्यान या प्रकरणाचा पाठपुरावा आम्ही राष्ट्रभर गाजत असलेल्या जिल्हा मराठी रुग्णालय भ्रष्टाचार आता पुन्हा एक नवीन भ्रष्टाचार प्रकरणाकडे आणि दिव्यांगांवर होणाऱ्या अन्यायाकडे वळण घेतले तरीही या विषयाकडे प्रश्न हा आहे की आरोग्यमंत्री, लोकप्रतिनिधी आणि कलेक्टर या गंभीर प्रश्नाकडे आपले लक्ष केव्हा केंद्रित असणार? बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित असून पुन्हा एक नवीन विषय समोर आला आहे. दिव्यांग आणि अस्थिव्यंग बोगस प्रमाणपत्र प्रकरणात वरिष्ठ अधिकारी ते संबंधित कर्मचारी आपले चांगलेच हात धुवून बसले आहेत आणि आजही पोट फुगेपर्यंत खात आहेत. अरे कुठे फेडसाल हे पाप, जे खऱ्या दिव्यांगांचा अधिकार आणि लाभ दुसऱ्याला विकत आहात? अजून बरंच काही पुढील भागात.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.